शेतकऱ्यांना वीज देण्यासाठी मुख्यमंत्री सौर कृषी योजना सुरू केली होती. आज 9000 लेटर ऑफ अवॉर्ड देण्यात आले. 2 रुपये 87 पैसे ते 3 रुपये 10 पैसे दराने आता वीज मिळणार आहे. लवकरच 100% वीज निर्मिती सोलरवर होणारे महाराष्ट्र पहिले राज्य होईल. विजेवर आपण सबसिडी देतो, त्यामुळे दर वाढतात. हे कमी करण्यासाठी आर्थिक ताण कमी होईल. येत्या काही महिन्यात महावितरणला फायद्यात आणणारी कंपनी म्हणून आम्ही आणणार आहोत. महाराष्ट्रातील सिंचन प्रकल्प लवकरच सोलार पद्धतीने करण्याचा प्रयत्न, लवकरच मुख्यमंत्र्यांशी बोलून निर्णय घेणार. मी अनेक वर्ष त्यांना ओळखतो, असं बोलण्याची त्यांची पद्धत आहे. भाजपने कायम सेनेचा सन्मान केला आहे. आम्ही 104 असून शिंदेंना सन्मान दिला. रामदास कदमांना टोकाचं बोलण्याची सवय आहे. आम्ही भक्कमपणे शिंदेंच्या पाठीशी आहे. कुणी काहीही मागितलं तरी जागा वाटप वास्तविकतेवर होईल. माझी मीडियाला विनंती आहे की थोडं काम आम्हालाही करू द्या. निर्णय झाला की सर्वात आधी तुम्हाला कळवू. हा प्रोसेसचा भाग आहे. ज्यांना नोटीस मिळाली असेल ते उत्तर देतील.
आमच्या सरकारने ही घोषणा केली होती की राज्यातल्या शेतकऱ्यांना पुढच्या 3 वर्षामध्ये आम्ही दिवसा 12 तास वीज 365 दिवस देऊ आणि याकरता आपण मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना सुरू केली होती. 2017ला सुरू केलेली योजना ही मध्यंतरीच्या काळात बंद झाली होती. नव्याने पुन्हा 2023 मध्ये आपण ती सुरू केली आणि केवळ 11 महिन्यामध्ये 9000 मेगावॅटचे आपण LOA, letter of award हे आज त्या ठिकाणी दिले आहेत. हा एक रेकॉर्ड आहे. डिस्ट्रीब्युटेड पद्धतीनं 9000 मेगावॅट सोलर जनरेशन देशामध्ये कुठेही झालेलं नाही आणि बहुधा जगामध्ये कुठेही झालेलं नाही. केवळ 11 महिन्यामध्ये आपण 9000 मेगावॅटचे LOA दिले आहेत. सगळी टेंडरची प्रोसेस करून रिव्हर्स बिडिंग पद्धतीनं आपण हे केलेलं आहे आणि 2 रुपये 87 पैशापासून तर 3 रुपये 10 पैशापर्यंतचे दर आपल्याला मिळाले आहेत. आपल्याला कल्पना आहे की आपण जी नॉर्मल वीज त्या ठिकाणी देतो ती साधारणपणे 7.5 रुपयांनी आपल्याला पडते आणि शेतकऱ्यांकडनं आपण 1.5 रुपये फक्त वसूल करतो. आता तीच वीज 7.5 रुपयाच्या ऐवजी 2 रुपये 87 पैसे ते 3 रुपये 10 पैशात मिळणार आहे आणि दिवसा ती वीज आपल्याला मिळणार आहे. केवळ 11 महिन्यामध्ये ही प्रोसेस आम्ही पूर्ण केली आहे. पुढचे 18 महिने हे आम्ही या ठिकाणी त्यांना त्यांचं काम पूर्ण करण्याकरता दिलेले आहेत. आत्ता जे काही आपण लेटर ऑफ अवॉर्ड दिले आहेत, याच्यामध्ये एकूण कृषी फीडरपैकी 50% फीडर हे पुढच्या 1.5 वर्षामध्ये सोलराईज होतील. आता आपण त्याची सेकंड फेज चालू करतोय, ज्या सेकंड फेजमध्ये आता उरलेल्या 50% फीडर्स करता पुन्हा आम्ही टेंडरची प्रोसेस सुरू करतो आणि मग महाराष्ट्र हे पहिलं राज्य असेल की ज्यामध्ये 100% कृषी जी काही वीज निर्मिती आहे ही सोलरवर त्या ठिकाणी ट्रान्सफॉर्म होईल. आणि मला असं वाटतं की याच्यामुळे एकीकडे आपली कॉस्ट मोठ्या प्रमाणात वाचणार आहे, कारण आज शेतकऱ्यांना जी काही आपल्याला वीज द्यावी लागते त्याच्यावर जी सबसिडी आपण देतो, जवळपास 13,000 कोटी रुपयाची सबसिडी आपण त्याच्यावर देतो. त्यातली काही सबसिडी ही आपल्या बजेटमधनं येते आणि काही सबसिडी इंडस्ट्रीकडनं आपण घेतो, त्यामुळे इंडस्ट्रीचे रेट देखील वाढतात. पुढच्या 1.5 वर्षामध्ये इंडस्ट्रीचे रेटही आपल्याला रॅशनलाइज करता येतील आणि आपलं जे काही या ठिकाणी लॉसेस आहेत किंवा आपल्या बजेटमधनं आपल्याला जे काही त्याला सपोर्ट द्यावा लागतोय हा सपोर्ट देखील कमी होईल. आमचा प्रयत्न असा आहे की आपली जी महावितरण कंपनी आहे ही कंपनी आज मोठ्या प्रमाणात तिला लॉसेस येतात, पण ही जी का आपण ॲग्री सोलर कंपनी काढलेली आहे ही कंपनी आणि आता ज्या प्रकारे आपल्याला सगळे रेट्स मिळत आहेत याच्या आधारावर पुढच्या 3 ते 4 वर्षामध्ये महावितरण कंपनीला नवरत्न कंपनीमध्ये आणण्याचा आमचा प्रयत्न आहे की जेणेकरून ही लॉस मेकिंग नाही तर डिव्हिडंड देणारी कंपनी होऊ शकेल, अशा प्रकारची परिस्थिती आम्हाला आणायची आहे. त्याच्याकडे आम्ही वाटचाल केलेली आहे आणि आजच्या या निर्णयामुळे महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात फायदा होणार आहे. 40,000 कोटी रुपयाची इन्व्हेस्टमेंट यात होणार आहे, 25,000 जॉब्स यातनं निर्माण होणार आहे आणि एक नवीन इकोसिस्टीम पूर्णपणे सोलरच्या क्षेत्रात या ठिकाणी सुरू होते. आता जसं दुसऱ्या फेजमध्ये आम्ही सोलर फीडर करतो आहोत, तसंच आता महाराष्ट्रातल्या जेवढ्या लिफ्ट इरिगेशन स्कीम्स आहेत या लिफ्ट इरिगेशन स्कीम्स देखील आम्ही सोलरवर आणण्याचा निर्णय करतो आहोत. माननीय मुख्यमंत्र्यांच्या मान्यतेने आम्ही येत्या कॅबिनेटमध्ये हा आमचा प्रयत्न आहे की त्याचा प्रस्ताव आणायचा आणि त्यानंतर आचारसंहिता संपल्यानंतर, आचारसंहितेच्या आधी झालं तर तो प्रयत्न करू, नाहीतर संपल्यानंतर त्याचे टेंडर्स आम्ही रिव्हर्स बिडिंग पद्धतीनं त्या ठिकाणी फायनल करून आपल्या LIS scheme देखील या सोलरवर आणू. यामुळे विजेची मोठी बचत होईल, प्रदूषणापासून मोठी मुक्ती मिळेल आणि शेतकऱ्यांना कमी पैशामध्ये रिलायबल अशा प्रकारची पॉवर मिळेल. मीडिया के बंधुओं से इतना ही निवेदन करूंगा कि हमारा सीट डिस्ट्रीब्यूशन, हमारा टिकट डिस्ट्रीब्यूशन थोड़ा हमारे ऊपर छोड़े, कुछ मौका हमको भी दे. सारा डिस्ट्रीब्यूशन भी वही कर रहे हैं, नाम भी वही अनाउंस कर रहे हैं, आंकड़े भी वही अनाउंस कर रहे हैं, तो थोड़ा काम हमारे लिए छोड़िए. हम जब अपना काम पूरा करेंगे तो आपको बिल्कुल पहले, सबसे पहले मीडिया को आकर बताएंगे काम पूरा हो गया है, किसको कितनी सीटें मिली है और कौन सी सीट पर कौन लड़ने वाला है. सभी को सीटें मांगने का अधिकार है, सभी पार्टियां है, तो अपने अपने तरीके से सीटें मांगेंगे. जो वास्तविकता होगी उसके आधार पर हम तय करेंगे.
राहुल गांधी निर्णय दिला होता एकनाथ शिंदेबद्दल, त्याच्या विरुद्ध अपील सुप्रीम कोर्टात ऍक्सेप्ट झालेली आहे. पुढची 8 तारीख दिली, कसं बघतो?
अपील ऍक्सेप्ट होण्याला म्हणत नाही. जेव्हा एखादी केस आपण त्या ठिकाणी लावतो त्यावेळेस त्या केसमध्ये नोटीस निघते. तशी नोटीस निघणं हे काही ही प्रोसेसचा भाग आहे. त्याच्यामुळे आता ती नोटीस निघाली म्हणजे काहीतरी त्याला वेगळं झालं किंवा ते आता खारिज होणार वगैरे असं एवढं मला असं वाटतं सुप्रीम कोर्टाच्या संदर्भात चुकीचं रिपोर्टिंग आणि चुकीचं स्पेक्युलेशन हे करणं योग्य नाहीये. ही प्रोसेस आहे. त्या प्रोसेसमध्ये त्या नोटीसला जर त्याला नोटीस मिळाली असेल, ज्यांना नोटीस मिळाली असेल ते उत्तर देतील.